नमस्कार मित्रांनो, GR SCANNER या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, याविषयी माहिती मिळवण्यासाठी GR SCANNER या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑलवर सेट करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्यास मदत होईल. चला तर सुरू करूयात. मित्रांनो, आजचं हे परिपत्रक आहे समग्र शिक्षा महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांचं दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीचं हे शासन परिपत्रक आहे. बघा, प्रति आयुक्त महानगरपालिका व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व. विषय आहे सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये समग्र शिक्षा अभियानांतर्गत शासकीय प्राथमिक व माध्यमिक शाळासाठी संयुक्त शाळा अनुदान दुसरा टप्पा पन्नास टक्के निधी उपलब्ध करण्याबाबत. बघा, या ठिकाणी भारत सरकारचं जे काही प्रकल्प मान्यता मंडळ आहे त्याचा देखील संदर्भ दिनांक दिलेले, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण परिषदेचे देखील या ठिकाणी संदर्भ पत्र आहे. तर सदरील पत्रान्वये शाळांना विविध खर्चाच्या बाबीसाठी विविध बाबीसाठी खर्च करायचा असतो, त्यासाठी अनुदान उपलब्ध करून दिलेलं आहे. मागच्या टप्प्यामध्ये टप्पा एकमध्ये पन्नास टक्के अनुदान उपलब्ध करून देण्यात आलं होतं. या टप्पा दोन अंतर्गत पन्नास टक्के निधी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. शाळांना विविध गरजा असतात, दुरुस्त्या असतात, रंगरंगोटी असते, फर्निचर असते, शैक्षणिक साहित्य खरेदी करावे लागते. यासाठी शाळेला शासन दरवर्षी अनुदान देत असतं. बघा, आठवीपर्यंतच्या वर्ग असलेल्या प्राथमिक शाळासाठी मंजूर निधी व पन्नास टक्के वितरित करावयाचा निधीचा तक्ता. बघा, एक ते तीस पटसंख्या असेल तर त्या शाळेसाठी प्रति शाळा दहा हजार रुपये इतकं अनुदान शासनाने मंजूर केलेलं आहे. तीस ते शंभर मुले असतील शाळेत तर त्या शाळेंना पंचवीस हजार रुपये मिळणार आहेत. शंभर ते दोनशे पन्नास ज्या शाळेमध्ये पटसंख्या आहे, विद्यार्थी आहेत, त्यांना पन्नास हजार रुपये आणि दोन दोनशे पन्नास ते एक हजार पटसंख्या असतील त्यांना पंच्याहत्तर हजार रुपये आणि एक हजारपेक्षा जास्त संख्या असेल त्या शाळेसाठी साठी बघा एक लाख रुपये या ठिकाणी त्यांना संयुक्त शाळा अनुदान प्राथमिक शाळेसाठी त्यांना दैनंदिन खर्चासाठी या ठिकाणी दुरुस्तीसाठी किंवा इतर इत्थंभूत अत्यावश्यक बाबीसाठी ते खर्च करू शकतात. बघा, दहावी बारावीपर्यंतची शाळा असेल त्यांना पन्नास टक्के निधी पुढीलप्रमाणे, एक ते तीस पटसंख्या असेल त्यांना दहा हजार रुपये माध्यमिकसाठी, तीस ते शंभर पटसंख्या पंचवीस हजार रुपये, तेच निकष आहेत. शंभर ते दोनशे पन्नाससाठी पन्नास हजार रुपये, दोनशे पन्नास ते एक हजार विद्यार्थी असतील त्यांना पंच्याहत्तर हजार रुपये आणि एक हजारपेक्षा जास्त पटसंख्या असेल त्यांना एक लाख रुपये या ठिकाणी संयुक्त शाळा अनुदान हे मंजूर करण्यात आलेले या पत्रान्वये. बघा, पी एम श्री शाळा सोडून बाकी सर्व शाळांना, प्राथमिक असतील माध्यमिक असतील, सर्व शाळांना हे अनुदान मिळणार आहे. त्यांच्या पटसंख्येच्या प्रमाणामध्ये हे अनुदान मिळणार आहे. तसेच हा जो निधी आहे तो शासन नियमानुसार योग्य त्या बाबीवरच जी आरनुसार खर्च करायचा आहे. तर अत्यंत महत्त्वाची बातमी आहे मित्रांनो, जिल्हा परिषद शाळा असतील या सर्व शाळांना विविध संयुक्त शाळा अनुदान यामध्ये ते दुरुस्ती करू शकतात, शाळेची डागडुजी करू शकतात, रंगरंगोटी करू शकतात, खिडक्या दरवाजे रिपेअर करू शकतात, फरशी रिपेअर करणे, टॉयलेट बाथरूम रिपेअर करणे, क्रीडांगण दुरुस्ती करणे इत्यादी किंवा भौतिक सुविधामध्ये ते फर्निचर वगैरे त्या ठिकाणी टेबल, खुर्ची, कबोर्ड, कॉम्प्युटर इत्यादी गोष्टीसाठी ते खर्च करू शकतात. हे निधी या पत्राद्वारे उपलब्ध झालेला आहे. सदरील पत्र आहे महाराष्ट्र राज्य प्रकल्प समन्वयक तथा सहसंचालक, महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषद, मुंबई यांचं हे पत्र आहे. तर या पत्रानुसार बघा मित्रांनो, सर्व शाळांना प्राथमिक असतील, माध्यमिक असतील, या ठिकाणी संयुक्त शाळा अनुदान दहा हजार रुपयेपासून पंचवीस हजारपासून एक लाख रुपयापर्यंत हे अनुदान प्राप्त झालेलं आहे. तर मित्रांनो, असेच शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, याविषयी डिटेल माहिती मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.